एक महिन्याचा खोडवा ऊस आहे आणि काही ठिकाणी पिवळा दिसत आहे. नेमकं पिवळं पडण्याचं कारण काय ऊसामध्ये? तुम्ही इथं ह्याच्यामध्ये बघितलं तर हे अशा पद्धतीनं तुम्हाला पिवळं पडलेलं दिसते. हे बघा, खोडवा गेल्यानंतर ही जमीन जर तुम्ही बघितली मागची ही जमीन बघा, जमीन पूर्ण चुनखडीयुक्त जमीन आहे. अशा चुनखडीयुक्त जमिनीमध्ये ज्या वेळेला खोडवा फुटून येतो त्यावेळेला तिथं फेरसची कमतरता तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात दिसते. कशामुळं? चुनखडी जिथं जिथं आहे ह्या भागात इथं जी चुनखडी आहे या चुनखडीमुळं फेरसचा अपटेक आपल्या शेतातला पूर्णपणे कमी होतो आणि फेरसचा अपटेक जर कमी झाला तर तिथेही फेरसची कमतरता दिसते तुम्हाला. ही जे ह्या फोटोमध्ये दिसतंय इथं, तर ही सगळी फेरसची कमतरता आहे. बघा, हे पानावर तुम्हाला दिसते, ही फेरसची कमतरता, ह्याला केवडा म्हणतात. मग ह्याच्या व्यवस्थापनासाठी आपल्याला चिलेटेड फेरस जे मिळते ते 1 ग्रॅम 1 लिटर पाण्यात मिसळून त्याची फवारणी ऊस पिकावर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, जर आपल्याकडे ड्रीप असेल तर ड्रीप ग्रेडचं अर्धा किलो फेरस आपल्याला या अवस्थेमध्ये जर आपण दिलं ऊसाला तर नंतर आपला ऊस सुरुवातीच्या काळामध्ये जो पिवळा पडतो तर तो परत हिरवा होऊन जातो आणि आपल्याला नंतर म्हणजे केवड्यामुळं ह्याची ऊसाची वाढ न होणं अशा गोष्टी होतात, त्या गोष्टीपासून आपल्याला सुटका मिळू शकते.